साहित्य पंढरी आपल्या हक्काचा चॅनल.
नमस्कार, माझं नाव सौ सुजाता आनंद घोरपडे, राहणार वाई, जिल्हा सातारा. आपल्यासमोर एक सुंदर कविता सादर करते. कवितेचं नाव आहे गरज हसण्याची. कवितेचं नाव आहे गरज हसण्याची. कधी गोड गोड, कधी गोड गोड, कधी निर्मळ निर्मळ, कधी खुदकन, कधी खुदकन, कधी निरागस, कधी निरागस, कधी लोभस, कधी लोभस, कधी खदा खदा, कधी खदा खदा, कधी फिदी फिदी, कधी फिदी फिदी, कधी गालातल्या गालात, कधी गालातल्या गालात, कधी स्मितहास्य, कधी गालातल्या गालात, कधी स्मितहास्य. गरज हसण्याची पोट धरून, गरज हसण्याची पोट धरून, हास्याचे महत्त्व सर्वांना पटले, हास्याचे महत्त्व सर्वांना पटले. हास्य क्लब सर्वत्र उघडले, हास्य क्लब सर्वत्र उघडले. कलियुगात या जरी, कलियुगात या जरी दुःख उरी दाटले, दुःख उरी दाटले. उपचार एकच याला, उपचार एकच याला, शिका फक्त हास्यकला, शिका फक्त हास्यकला. नियम हाच त्याला, नियम हाच त्याला, हसा आणि हसवा, हसा आणि हसवा, कशाला उगाच रुसवा, कशाला उगाच रुसवा. धन्यवाद.